LowAMH value ह्यावर आयुर्वेद काय उपचार पद्धती सांगतो? तर सर्वात प्रथम आहे शमन चिकित्सा. त्यामध्ये पोटातून औषधी ही घेतल्या जातात. त्यामध्ये विशेषतः ॲबनॉर्मल झालेला कफ, वाढलेला वात हा कमी केला जातो. त्यामुळे स्त्री बीज ओव्हम हे डेव्हलप होऊन त्याची क्वालिटीही वाढल्या जाते. नंबर 2, शोधन चिकित्सा. ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे विरेचन पंचकर्म. यामध्ये रुग्णाला औषधी देऊन जुलाबा वाटे शरीरात साठलेले टॉक्सिन्स हे शरीराच्या बाहेर टाकले जातात. त्यामुळे स्त्री बीज ही चांगल्या प्रकारे चांगल्या गुणवत्तेचे तयार होते. आयुर्वेदामध्ये विरेचनसाठी काश्यप संहितेत एक श्लोक आलेला आहे, बीजम भवती कार्मुकम. विरेचन पंचकर्म केल्यानंतर स्त्री बीज आणि पुरुष बीज यांची कार्यक्षमता ही वाढते, त्यांची क्वालिटीही वाढते आणि क्वांटिटीही वाढते. पंचकर्माचा खूप चांगला फायदा आपल्याला इन्फर्टिलिटी मध्ये दिसून येतो. नंबर 3, बस्ती पंचकर्म. बस्ती म्हणजेच इनिमा. रुग्णाला औषधी द्रव्यांचा काढा किंवा औषधी द्रव्यांनी सिद्ध तेल, तूप ह्याचा इनिमा हा दिला जातो. त्यामुळे वात दोष हा बॅलन्स होतो, शरीरात वाढलेला वात हा कमी होतो आणि स्त्री बीज हे चांगल्या प्रकारे तयार होतो. नंबर 4, उत्तर बस्ती. उत्तर बस्ती पंचकर्म हे आयुर्वेदातले सर्वोत्तम पंचकर्म हे इन्फर्टिलिटी मध्ये सांगितलेलं आहे. हे स्त्रियांसाठी तसेच पुरुषांसाठी दोघांसाठीही केलं जातं. यामध्ये औषधी द्रव्य सिद्ध तूप किंवा तेल हे गर्भाशय पिशवीमध्ये डायरेक्ट सोडले जातं आणि पुरुषांमध्येही लघवीच्या मार्गाद्वारे हे सोडलं जातं. ह्यामुळे पुरुषांमध्ये स्पर्म काउंट आणि स्त्रियांमध्ये ओव्हमची गुणवत्ता आणि त्याची डेव्हलपमेंट ही खूप चांगल्या प्रकारे दिसून येते. त्यामुळे जर LowAMH value ह्यामुळे तुम्हाला जर IVFचा सल्ला दिलेला असेल तर तुम्ही आयुर्वेदाकडे एकदा वळा आणि ह्या पंचकर्म करून घ्या. तुमच्या जवळच्या वैद्याकडे जाऊन नाडी परीक्षण करून पंचकर्म करून घ्या, ह्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. जरी तुम्हाला IVFच करायचं असेल तरीही तुम्ही एकदा तुमच्या शरीराचं संपूर्ण पंचकर्म करून घ्यावं. कारण फक्त स्त्री बीज एखादं चांगलं आहे ते घेऊन त्याचं फर्टिलायझेशन IVF द्वारे करून ते परत एम्ब्रियो हा गर्भाशयात सोडला जातो, परंतु गर्भाशयाची सुद्धा ताकद तेवढीच चांगली असणे गरजेचं आहे. त्यामुळे ते IVF तुमचं फेल जाणार नाही. ह्यासाठी तरी तुम्ही नक्कीच एकदा पंचकर्म करून घ्यावं व आपलं शरीर आणि गर्भाशय हे ते एम्ब्रियो तो गर्भ ऍक्सेप्ट करण्यासाठी तयार करून घ्यावा. बऱ्याच वेळा IVF हे एम्ब्रियो बाहेर तयार होतो पण गर्भाशय त्याला ऍक्सेप्टच करत नाही, तो व्यवस्थित रुजत नाही. जसं आपण रोपटं लावण्यासाठी त्याचं बीज आपण जमिनीत पेरतो, त्यातले 4-5 आपण बीज जर टाकले तर 2 चांगले रुजतात आणि 1-2 हे त्याचे रोपटं तयार होत नाही. त्याचप्रमाणे हे एम्ब्रियो सुद्धा आपल्या गर्भाशयामध्ये रुजणे हे खूप महत्वाचं आहे. त्यासाठी गर्भाशयाचं एंडोमेट्रियम चांगलं असणं गरजेचं आहे, गर्भाशयाची ताकद चांगली असणं गरजेचं आहे, तसेच त्या गर्भिणीची ताकदही चांगली असणे गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही एकदा पंचकर्म नक्की करून घ्या, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. धन्यवाद.